नमस्कार, निशाज होम किचन नाशिकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे बाजरीची भाकरी. तर बघूया आता चुलीवरची बाजरीची भाकरी तर खूपच छान येते. मी टाकलेला होता माझ्या आईचा व्हिडिओ, तर तशी मला जमते की नाही आपण बघू आता. आणि गॅसवरची भाकरी कशी होती हे पण बघू आपण. भाकर बनवण्यासाठी ना आता मी इथे पीठ घेतलं आहे एका परातीमध्ये आणि मळून घेते मी इथे. हे बघा, परातीमध्ये इथे मी बाजरीचं पीठ काढून घेतलंय आणि हे मळून घेते. भाकर तर तशी सर्वांनाच खूप आवडते, पण मला अजिबात पण आवडत नाही बाजरीची भाकर, बिलकुलच नाही. जर कधी खाल्लीच तरी ना, तर मी जर कधी अशी मळ्यामध्ये वगैरे जर ओझरला वगैरे जर गेली ना, तर आम्ही मळ्यामध्ये बाहेर बसून वगैरे अशी कांद्याची पाथीबरोबर किंवा भरलेल्या वांग्याबरोबर, आई माझी खूप छान बनवते वांग्याची भाजी भरलेली मसाल्याची आणि कांद्याची पात पण, तर मला तिथे मळ्यामध्ये बसून खायला खूप आवडतं. तर आम्ही तिथे ना जास्त जर बनवली तर तिथेच चुलीवरची भाकर, आणि तेवढीच, नाही तर जास्त मी खात नाही बाजरीची भाकर. तर मिस्टरांना माझ्या खूप आवडते आणि मुलाला पण आणि सासूबाईंना पण आवडते, तर त्यांच्यासाठी आम्ही बनवत असतो घरामध्ये बाजरीची भाकर. पण बघू आता की आपण होते तशी खरपूस गॅसवरती पण, पण थोडासा वेळ लागतो एवढंच. जसं चुलीवरती एकदम खरपूस वगैरे त्याची टेस्ट जरा वेगळी असते, थोडासा फरक तर असतोच चुलीचा आणि गॅसचा. तर व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे छान, हवं तेवढं पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. हे बघा, छान मस्त असं मी पीठ आहे ना हे मळून घेतलं आहे व्यवस्थित आणि याचा असा गोळा करून दोन्ही हातांवर असा थापून घेते, थोडीशी अशी मोठी करून घ्यायची. आता हे का घेत्या काय, तर हे मला माझ्या आईने शिकवलेलं, तर त्या पद्धतीने मी हे त्या प्रकारे बनवते बाजरीची भाकरी. तर हे बघा, गॅसवरती काय होतं की आपण वरती जे किचन ओट्यावर भाकरी करतो ना, ही परत अशी ना फिरली जाते. हे बघा, परत आहे ना हलत असते याच्यावरती. तर मी काय करत असते, आता इथे शूटिंग घ्यायची होती मला, इथे दाखवायचं होतं म्हणून मी वरती बनवते. नाही तर हल्ली मी काय करते, खाली बसून आणि भाकरी थापून घेत असते आणि मग वरती ना भाजून घेत असते. तर हे बघा, मस्त पूर्ण परातभर भाकर मी करून घेतली आहे. आईसारखी तर येणार नाही मला माहिती आहे, तिची माझी बरोबरी नाही, पण करते प्रयत्न. तर आपला इथे तवा तापलेला आहे, हा भाकरीसाठी स्पेशल आहे, थोडा जाड तवा आहे हा. तर हे बघा, भाकर घेतली, ती तव्यावर टाकली मी आणि त्याला आता पाणी लावून घेते.
व्यवस्थित असं बोलतात ना की भाकर अशी कोडी सोडायची नसते, कुठेच अशी व्हाईट दिसायला नाही पाहिजे, पूर्ण भाकरीला पाणी लागलं पाहिजे. त्याचं पण काहीतरी रिझन आहे, तर आईला विचारेल मी. हे बघा, पूर्ण मी पाणी लावून घेतलंय, कुठे पण कोरडी नाही सोडली भाकरी. आणि आता आहे ना, जोपर्यंत ही भाकरी खालून व्यवस्थित भाजते आहेत ना तोपर्यंत आपल्याला दुसऱ्या भाकरीचं पीठ मळून ठेवायचं आहे. भाकरी आपली आता खालून हे बघा, आणि आता ना ह्या साईडनी ना पूर्ण येतं. आणि आपण भाकरी ना जर गॅसवरती भाजणारच नाही आहे, पूर्ण तव्यावरतीच कडक करून घेणार आहे, त्याच्यामुळे ना वेळ पण लागतो. कारण की काय होतं आता आहे ना आपण हा हे जे बिना याचं आहे ना असं डायरेक्टली गॅसवर कधीच काही भाजायचं नाही आहे, ना कांदे भाजायचे ना भाकरी भाजायचे ना तुम्ही आपण भरताचे वांगे वगैरे ते पण भाजायचे नाही त्याच्यावर डायरेक्टली. कारण त्याने काय होतं, हे जे गॅसमधले जे काही केमिकल वगैरे असतात ना ते आपल्या पोटामध्ये गेल्याने ना कॅन्सर वगैरे होऊ शकतो, अशाने भरपूर आजार होतात त्याने. तर तशी भाकर काही मी भाजणार नाही आहे, तर मी सर्व ह्या गॅस आपल्या तव्यावरतीच भाजून घेणार आहे भाकरी. बघा तुम्ही पण, हे बघा खालून आपली भाकरी ना एकदम अशी खरपूस आणि खूप छान भाजली गेली आहे. आता हे एका साईडने भाकरी भाजायची राहिली आपण, ती पण व्यवस्थित भाजून घेऊ आता. आणि भाकरी ना असं काही नसतं की गॅसवरती भाजल्यावरती किंवा अशी याच्यावरती भाजल्यावरतीच फुगते, अशी पण भाकरी फुगते आपली. फक्त करण्याची एकदम योग्य पद्धत पाहिजे भाकर, तर छान फुगते. हे बघा याच्यावरती पण भाकर आपली एकदम छान छान अशी टम्म फुगली आहे, बघू शकता किती मस्त भाकरी फुगली आहे बघा आपली. आणि याला पण पापुडा एकदम छान येतो. हे बघा किती मस्त झाली आहेत ना भाकरी, किती छान फुगली आहे. आणि साईडला आहेत ना इथे आपली ना भाकरी आपली याची टमाट्याची भाजी पण शिजते, तर ह्या भाकरी बरोबर ना ही भाजी एकच नंबर लागते, खूपच छान. तर असं मला नाही वाटत हं, माझ्या घरच्यांना आवडते. तर मला फक्त वांग्याच्या भाजीबरोबर, कांद्याच्या भाजीबरोबर आणि मेथीच्या भाजीबरोबर, ते पण असं कधीतरी. हे बघा छान आपली भाजी इतकी, भाकर आपली इतकी मस्त अशी फुगली आहेत ना, हे बघा, आणि छान भाजली गेली पण. हे बघा जर साईडने जर असं वाटलं ना आपल्याला की साईडला थोडीशी भाकरी राहिली, फुगल्यावरती काय होतं कधी कधी साईडचं येत ना तर राहून जातं, तर ते थोडंसं दाबून आपण आहे ना असं भाजून घ्यायचं आणि तव्यावरतीच भाजायची आहे. तुम्ही अशी गॅसवरती भाकरी भाजूच नका किंवा त्याच्यावरती खाली काहीतरी ठेवा वगैरे, असं डायरेक्टली गॅसवर भाकरी भाजायची नाही आहे त्या जाळावरती, गॅसच्या जाळावरती. तर ते काळजी घ्या आणि स्वतः पण हेल्दी राहा आणि घरच्यांना पण हेल्दी ठेवा, म्हणजे दवाखान्याच्या भरत्या होत नाही. हे बघा किती मस्त झाली बघा आपली भाकरी. दुसरी पण भाकरी भाजून अशी थापून घेतली इथे. आणि हे बघा, आणि ती पण आता मी तव्यावरती टाकून घेते. तर ह्याच प्रकारे मी आता सर्व भाकरी बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, आपली भाकरी एकदम मस्त अशी खरपूस अशी खूपच छान झाली आहे. तर असं काही वाटत नाही मला, चुलीवरच्या तर एकदम बेस्टच असतात. पण जर गॅसवरती जर व्यवस्थित केलात ना तर गॅसवरती पण खूप छान भाकरी होतात. हे बघा, फक्त व्यवस्थित त्याचं पीठ वगैरे व्यवस्थित मळून घ्यायचं, व्यवस्थित भाकरीकडे लक्ष द्यायचं. एक भाकर भाजूस तर आहे ना ती खालची थापून वगैरे ठेवलीत ना तर म्हणजे दुसरी बरोबर व्यवस्थित इथे भाजली जाते आणि छान होते मग एकदम, जास्त जळत पण नाही, काहीच नाही, फक्त लक्ष द्यायला हवं. हे बघा, एकच नंबर एकदम छान भाकरी झाली इथे आणि एकदम अशी कडक कडक आहे हे बघा. आणि आता ही परत दुसरी भाकर मी इथे टाकून घेते. हे बघा, असं कचा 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 पीठ मळून घ्यायचं अशी माझी आई म्हणते. आणि ना तिला असं गुळमुळ्या वगैरे सारखं असं आवडत नाही, तर ती म्हणते की अंगात पाणी असल्यासारखं आहे ना जरा स्वयंपाक वगैरे करायच्या वेळेस आहे ना असं एकदम मलूल वगैरे असं करायचं नाही आणि व्यवस्थित असं तिला छान असं कचा कचा मळून आणि मग भाकरी बनवायची, म्हणजे ती उलत वगैरे नाही. आपल्या इथं भाकरी आता सर्व इथं तयार झालेलं आहे. हे बघा, आणि इथे आपण आहे ना आता खरडा बनवायला घेणार आहे. तर खरडा बनवायसाठी मी थोड्याच मिरच्या घेतल्या, हे बघा 10-15 मिरच्या घेतल्या आहेत. इथं लसण घेतलं आहे आणि इथे शेंगदाणे घेतले आहेत थोडेसे. तर हे व्यवस्थित आता मी भाजून घेणार आहे. हे बघा, छान असं मस्तपैकी भाजून घेते इथं. खूप छान होतो हा खरडा. आता बाजरीच्या भाकरी म्हटल्यावर त्याला खरडा तर लागणारच आहे. तर मी मला हवा तेवढा मी घेतला आहे, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घेऊ शकता. आणि इथे ना थोडंसं तेल घालून घेते मी, म्हणजे पटकन भाजलं पण जातं. आणि हे बघा, इथे ना मीठ पण घालून घेते. हे बघा, अर्धा चमचा इथे मी मीठ घातलं आहे, अर्ध्याला पण कमी आहे. आणि इथे ना पटपट असं सांडशीने तवा पकडायचा आहे आपल्याला आणि गॅस कमी करायचा आहे. आणि हे जे आपलं तांबे आहेत ना त्यांनी हे असं खरडा असा रगडून घ्यायचा आहे व्यवस्थित. छान होतो, ठसका पण होतो, चांगलाच गेलाय आता आपला खरडा इथं आता तयार झाला आहे. भरपूर ठसका झाला, खूपच ठसका झाला होता, बापरे, एकदमच पूर्ण मिरची नाकात गेली होती. आणि इथं मी ना आपले कोथिंबीर पण घालून घेतली. कोथिंबीरीने ना एकच नंबर चव येते.
खूपच मस्त. पण त्याच्या ठसका एवढा येतो ना की बास कधी, म्हणून हे ना मिक्सरमध्ये वगैरे दळून घेत असतो आपण नेहमी. आणि इथून परत मी थोडंसं तेल घालून घेतलं होतं. परतलं तर छान होता, पण थोडंसं तेल घातलं ना की तिखट पण कमी होतं, म्हणजे कमी लागतं तिखट आणि खायला पण खूप टेस्ट येते आणि छान मिरची अशी परतली जाते ही. याला आपण जी ठेचा म्हणतो ना तो वेगळा असतो आणि याला आपण हे असं तव्यावरती घसरून घेतलं आहे ना त्याला आपण खरडा म्हणतो. तर त्याच्यावरती मी ना अर्धा निंबू पण पिळून घेतलं आणि निंबू पिळल्यावरती ना याच्यावरती टेस्ट एकच नंबर येते, खूपच छान टेस्ट लागते. वाव. आणि हे बघा तयार आहे आपली ही भाकरी आणि भाकरीवरती हा खरडा मी टाकून घेतला आहे. खूपच छान, एकदम मस्त. आणि इथं कांदा पण घेतला आहे भाकरीवरती. ह्या सगळ्या भाकरी आपण तयार करून घेतल्या आता मी ह्या. आणि भाकरीवरती ना लिंबू आणि आपला कांदा कापून. बघा मला आईसारख्या भाकरी, तिची माझी तर बरोबरी बिलकुलच नाही, पण केला आहे मी प्रयत्न तिच्यासारख्या भाकरी बनवायच्या. तर हे बघा त्या भाकरीबरोबर आपला हा खरडा बनवला आहे. खरडा बनवायला इतका ठसका आणि इतका, पण काय करणार आहे, काहीतरी काय म्हणतात ना ते, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. एकच नंबर. या सर्वांनी ही बाजरीची भाकरी आणि खरडा खायला एकच नंबर बनली आहे, एकदमच मस्त. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी माझे जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि तो आता आपण भेटूया पुन्हा पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा आणि खुश रहा.